नमस्कार मित्रांनो, अतिशय आनंदाची बातमी घेऊन आलो आहे. प्रधानमंत्री आवास योजनेतील घरकुलांना आता ग्रामीण भागात पन्नास हजारांचे अतिरिक्त अनुदान मिळणार असल्याची माहिती ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी दिली आहे. प्रधानमंत्री आवास योजनेतील घरकुलांना आता ग्रामीण भागात पन्नास हजारांचे अतिरिक्त अनुदान मिळणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याबाबत निर्णय घेतला असून बजेटमध्ये याबाबत तरतूद केल्याची माहिती ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी दिली आहे. ग्रामीण भागात घरकुलासाठी दोन लाख दहा हजार रुपयांचा निधी मिळणार आहे. अतिरिक्त अनुदानाचा खर्च राज्य सरकार उचलणार असल्याचे गोरे म्हणाले. वर्षभरात वीस लाख घरकुलांचे काम पूर्ण करण्याचा सरकारचा संकल्प असल्याची माहिती ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी दिली. प्रत्येकाच्या स्वप्नातलं छान घर उभा राहणार असल्याचे गोरे म्हणाले. धाराशिव येथील कार्यक्रमात जयकुमार गोरे बोलत होते. पहिल्या टप्प्यातील दहा लाख घरकुलांना पहिला हप्ता अमित शहा यांच्या उपस्थितीत कालच वितरित झाल्याचे गोरे म्हणाले. महाराष्ट्र राज्याला देशातील सर्वात मोठं घरकुलाचं उद्दिष्ट मिळालं आहे. वीस लाख घरांचे उद्दिष्ट राज्याला मिळालं आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांनी केंद्र सरकारकडे याबाबत पाठपुरावा केला होता, असे जयकुमार गोरे म्हणाले. शंभर दिवसांचा जो कार्यक्रम दिला होता त्यामध्ये पहिल्या पंचवीस दिवसात आम्ही शंभर टक्के लोकांना घरांना मान्यता दिली आहे. याबाबत आम्ही दहा लाख चौतीस हजार घरांना पहिला हप्ता देखील वितरित केला आहे. येणाऱ्या पंधरा दिवसात राहिलेल्या दहा लाख घरांना आम्ही हप्ता देऊन काम सुरू करणार आहोत. वर्षभरात आम्ही वीस लाख घरकुले बांधणार असल्याचे जयकुमार गोरे म्हणाले. शंभर टक्के रिझल्ट यावा असे काम सुरू केले आहे. सगळ्यांना याबाबत सूचना दिला असल्याचे गोरे म्हणाले. घरांच्या किमतीमध्ये ग्रामीण भागात वाढ करण्यात आलेली आहे. आम्ही जे आश्वासन दिले होते ते पूर्ण करण्याच्या दिशेने वाटचाल सुरू असल्याची मंत्री जयकुमार गोरे यांनी दिली आहे. प्रधानमंत्री आवास योजना सरकारच्या सर्वांसाठी घरे या मिशन अंतर्गत शहरी आणि ग्रामीण भागावर लक्ष केंद्रित करून भारतातील घरांची कमतरता दूर करण्याचे लक्ष्य ठेवले आहे. पी एम ए वाय कार्यक्रम मागणी आधारित दृष्टिकोनाचा अवलंब करतो, ज्या अंतर्गत राज्य केंद्रशासित प्रदेशांना विशिष्ट निकषांवर आधारित मागणी सर्वेक्षणाद्वारे ओळखल्या गेलेल्या सर्व पात्र लाभार्थ्यांसाठी प्रकल्प मंजूर करण्याचा अधिकार दिला गेला आहे. तर आशा करतो मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशाच प्रकारची अपडेट आपण आपल्या चॅनलवर आणत असतो. तोपर्यंत जय हिंद मित्रांनो.